Thank you. Yes, नमस्कार धुळे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे अनधिकृत बोर्डिंग होर्डिंग लागलेलं आहेत त्याच्यावर कारवाईचं काम आमचं सध्या सुरू आहे जी घाटकोपरची दुर्घटना झाली त्याच्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आदेश नगरविकास विभागाने दिलेले आदेश आणि दोन हजार बावीसची होर्डिंग आणि आकाशचिन्हांच्या बाबतीतली जी एक एक उपविधी किंवा एक नियमावली आलेली आहे त्याचा आधार घेऊन आता महानगरपालिकेनं काम सुरू केलेलं आहे फेब्रुवारीमध्ये ठराव झाला आमचा तर शहरामध्ये जवळजवळ तीनशेच्या आसपास अनधिकृत होर्डिंग आहेत ज्याला परवानग्या नाही आहेत आम्ही कारवाई सुरू केली त्या होर्डिंग असोसिएशन आणि या सगळ्यांचे आमच्याकडे शिष्टमंडळ येऊन त्यांनी आमच्याकडे मागणी केलेली की के आम्हाला रेग्युलराईज करून द्या तर परवानगीच दिलेली नसल्यामुळं ते रेग्युलराईज करायचा प्रश्न नाही आहे तर हे सगळे होर्डिंग कि कुठल्या ठिकाणी किती आहेत त्याचं सर्वे आणि बाकीचं सगळं काम आमचं पूर्ण झालेलं आहे या लोकांचे ॲप्लिकेशन आल्यानंतर त्यांना रीसर या परवानग्या घेऊन हे होर्डिंग लागतील आणि न नाले आणि नदीच्या पात्रातले वगैरे जे होर्डिंग, होर्डिंग, होर्डिंग लाओ आहेत ते सर सगळे होर्डिंग काढून घेतले जातील तिथं कोणालाही होर्डिंग लावले लावता येणार नाही आणि यापुढे कुठलंही होर्डिंग असेल ते आम्ही जे सांगू त्या स्पेसिफिकेशनचे त्या ठिकाणचं हे ठरवून तिथली रितसर फी भरून त्यांनी ते परवानगी घेऊन तिथं होर्डिंग लावायचं आहे आणि ही परवानगी एक वर्षभरासाठी असेल आणि त्याच्यानंतर मग पुढच्या हे राहतील तर या निमित्ताने असं आव्हान राहिलं आपल्या सगळ्यांना आणि प्रायव्हेट जागांवरचे पण काही प्रायव्हेट इमारतींवर वगैरे लागलेले होल्डिंग असेल तिथं पण नुसत्या होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट नाही तर त्या इमारत ज्या इमारतीवर ते होल्डिंग लागणार आहे त्या इमारतीचं पण स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी आणि त्याचं हे बघितल्याशिवाय तिथं परवानग्या दिल्या जाणार नाहीत हे निश्चित